मित्रांनो, नवरात्रीच्या या पवित्र पर्वामध्ये आपले स्वागत आहे. या नऊ दिवसात माता दुर्गा आपल्या भक्तांच्या घरात येऊन कृपेची वर्षा करतात. जर या काळात तुम्हाला काही अद्भुत संकेत दिसले तर समजून जा की माता दुर्गा तुमच्या घरात विराजमान आहेत. होय, नवरात्रीत हे आठ संकेत मिळाले तर समजून घ्या की माता लक्ष्मी, माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माऊली तुमच्या घरात विराजमान असते. ती तुमच्यावर कृपा करण्यासाठी आली असते, तुमचे कर्ज आणि तुमची दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आली असते आणि तुम्हाला संपूर्ण दुःखातून मुक्त करण्यासाठी आली असते. मित्रांनो, ती तेव्हाच येत असते, संकेतसुद्धा प्राप्त होतात. भक्तांनो, जेव्हा तुमच्यावर नवदुर्गेची कृपा होते तेव्हा असे संकेत दिसू लागतात. या संकेतामधून तुम्ही ओळखू शकता आई दुर्गा तुमच्यासोबत आहे की नाही. भक्तांनो, आता माता राणी आपल्या घरात आहे की नाही याचे आपल्याला जे संकेत मिळणार आहेत ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहो. माता राणी स्वतःच्या अस्तित्वाचा अनुभव आपल्या सर्व भक्तांना घडवते. लहान भक्त असो वा मोठा भक्त असो, सर्वांनाच माता दुर्गा स्वतःच्या उपस्थितीची जाणीव करून देते. म्हणून भक्तांनो, या दहा संकेतामधून तुम्ही ओळखू शकता की दुर्गा माता दुर्गा तुमच्या सोबत आहे हे स्पष्ट संकेत दर्शवतात. माता राणी तुमच्या घरात आलेली आहे. भक्तांनो, असे मानले जाते की नऊ दिवस नऊ दिवस चालणाऱ्या या शारदीय नवरात्रीत माणूस मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होतो. मनुष्याची आध्यात्मिक शक्ती वाढते. लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ यापासून मुक्तता होते. त्याचे मन, शरीर शुद्ध होते. त्याची बुद्धी स्वाभाविकरित्या कार्य करू लागते. चला जाणून घेऊया मित्रांनो, जर माता अंबे आपल्यासोबत असेल तर या प्रकारचे दहा संकेत आपल्याला मिळतात. मित्रांनो, कोणते आहेत ते संकेत चला जाणून घेऊया. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुमच्याजवळ एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण माहिती अतिशय मौल्यवान आहे आणि व्हिडिओ इतरांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचं भलं होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळत राहील. प्रिय भक्तांनो, कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. भक्तांनो, जेव्हा माता दुर्गा तुमच्यासोबत असते तेव्हा ही दहा संकेत मिळतात, ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या पूजेत प्रसन्न आहे आणि माता अंबे तुमच्यासोबत आहे. पहिलं संकेत असं आहे, जेव्हा तुम्ही पूजेदरम्यान डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.
होय, सामान्यतः रोजच्या पूजेत अश्रू येत नाही, पण नवरात्रीत जेव्हा पूजा करताना आणि डोळ्यातून पाणी येऊ लागते तेव्हा समजून जा की माता माता लक्ष्मी, माता दुर्गा तुमच्यासोबत आहे. किंवा जर पूजेदरम्यान तुम्हाला असे वाटले की तुमच्या मागे कोणीतरी उभे आहे तर समजून घ्या माता राणी नेहमी तुमच्यासोबत आहे. ती ऊर्जा स्वरूपाने तुम्हाला जवळ उभी राहते. हा पहिला संकेत. दुसरा संकेत असा, जर काजवे चमकतात, काजवे तुमच्या कपड्यावर किंवा शरीरावर चिटकून बसले तर समजून घ्या माता दुर्गा तुमच्यासोबत आहे. लक्षात घ्या, कारण काजव्याला जोगीन असे म्हणतात आणि ती माता राणीची परमसेविका आहे. जिथे माता दुर्गेची शक्ती असते तिथे जाऊन हे काजवे आपोआप चिकटतात. म्हणून जेव्हा माता राणी तुमच्यासोबत असते तेव्हा तुमच्या शरीरात आपोआप ऊर्जा जागृत होते आणि हे काजवे येऊन चिटकतात. मित्रांनो, आता तिसरा संकेत असा आहे की जर रात्री अचानक झटका येऊन तुमची झोप उडली तर समजून घ्या माता राणी तुमच्यासोबत आहे. माता दुर्गा तुम्हाला जाग करू इच्छिते आणि तुम्हाला काही संकेत द्यायचे आहे. मित्रांनो, या संकेताला दुर्लक्ष करू नका. चौथा संकेत असा आहे, तुमच्यासोबत आजूबाजूला अगरबत्ती, लोबान, धूप, चमकेली किंवा इतर फुलांचा सुगंध येत असेल आणि ही फुले तुमच्या घराजवळ प्रत्यक्ष नसतील तरीही तुम्हाला सुगंध येत असेल तर समजून घ्या की माता तुमच्यासोबत आहे. माता दुर्गा जवळ असली की लोबानाचा सुगंध जाणवतो, धूप आणि चमेलीच्या फुलांचा सुगंध येतो आणि अशा फुलांचा सुगंध येतो मित्रांनो, ज्याचा सुवास आपण कधी घेतला नाही आणि जे आपल्या घराच्या आसपास अजिबात नाही. या संकेतावरूनही तुम्ही ओळखू शकता की माता तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, आता पाचवा संकेत जाणून घेऊया. जर नवरात्रीत तुम्हाला स्वप्नात एखादी लहानशी कन्या दिसली, कारण लहान कन्येला देवीचं रूप मानले जाते. नवरात्रीत जर तुम्हाला लहान कन्या दिसली किंवा लाल वस्त्र दिसलं, लाल रंगाचा झेंडा दिसला तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्याच सोबत आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही ज्योत ज्योतबत्ती लावताना ज्या ज्योतबत्तीत एखादा खास आकार दिसू लागला तर हाही संकेत आहे की माता दुर्गा तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, नवरात्रीत माता दुर्गा हे संकेत नक्की आपल्या भक्तांना दाखवतात. हे जर तुम्ही आता जाणलं की जेव्हा माता सोबत असेल तेव्हा हे संकेत मिळतात, पण आता आपण जाणून घेऊया माता दुर्गा जेव्हा आपल्या घरात विराजमान होतात तेव्हा आपल्याला कोणते संकेत मिळतात, ते कसे ओळखायचे, माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात हे कसे कळेल. मित्रांनो, या विषयावर मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि या संकेतावरूनही तुम्ही ओळखू शकता माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. जेव्हा मित्रांनो माता राणी तुमच्या घरात येते तेव्हा लवकर तुमचे सर्व दुःख दूर होतात आणि तुमची प्रगती हे दुप्पट चौपट वाढते, तुम्हाला मनोवांछित फळ मिळते. बहुतांश लोकांना हे कळत नाही की माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात आणि कधी निघून जातात.
भक्तांनो, या लक्षणावरून तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहेत. आणि मग जर माता राणी तुमच्या घरात आल्या तर तुम्ही कोणाचीही कोणतीही जे मनोकामना आहे ते त्वरित पूर्ण करून घेऊ शकता. मित्रांनो, आज तुम्हाला जे हे सांगणार आहे की तुम्ही काय केलं तर तुम्हाला मनोकामना जे आहे ते माता माता दुर्गा हे लवकर आणि तात्काळ पूर्ण करतात. नवरात्रीत केल्या जाणाऱ्या खरी भक्तीचे परिणाम माता दुर्गा लगेच दाखवते. या काळात जर चुकीचे कर्म केले तर माता राणी चैतन्य स्वरूप असल्याने लगेच त्याचे वाईट परिणाम दाखवते आणि दंडही करते. मित्रांनो, नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला पूर्णपणे सात्विक विचारांना राहायला हवे. या नऊ दिवसात कपट, फसवणूक आणि द्वेष यांचा त्याग करायला हवा. ज्या घरात माता दुर्गा येते ते घर तीर्थापेक्षा जास्त पवित्र आणि शुद्ध होते. तिथे राहणाऱ्या लोकांना बुद्धी भक्तिमय होते आणि घर शांत राहते. तुम्हाला तुमच्या घरात तपासा, या दहापैकी एकही संकेत जर मिळाला असेल तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरात आलेले आहे. चला मग आता काही संकेत जाणून घेऊया, पण त्याआधी अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा तुम्हाला असेच रोज व्हिडिओ बघायला मिळतील. आणि नक्कीच मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे आमचा उत्साह वाढतो आणि आम्ही तुमच्यासाठी अजून चांगली माहिती घेऊन येतो. चला प्रिय भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया. अनेकदा माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात, पण आपल्याला ते अज्ञानामुळे ते आपण ओळखू शकत नाही आणि माता राणीसाठी काही करू शकत नाही. परंतु तेव्हा माता अंबे घरात प्रवेश करतात तेव्हा तुम्ही तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण करून घेऊ शकता. भक्तांनो, आज आपण ते जाणून घेऊया, ते संकेत कोणते आहेत ते बघूया. माता आपल्या घरात प्रवेश करत आहेत हे संकेत समजून घेऊया आणि त्याहून कोणते फळ मिळाले तेही मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. चला तर जराही वेळ न घालवता सुरू करूया. जर तुमच्या घरात वारंवार गायीचे आगमन होत असेल, ज्या घरात माता दुर्गा असते त्या घरात तिची बहीण कामधेनू तिच्या सेवेसाठी, तिच्या दर्शनासाठी वारंवार घराच्या दाराशी येते आणि घराच्या आजूबाजूला फिरत राहत असते. ती तिथून नऊ दिवसापर्यंत दूर जात नाही, तर समजून घ्या माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहे. भक्तांनो, दुसरा संकेत, घरामध्ये मधमाशांचे आगमन. होय, पहा, मधमाशीला मा दुर्गाची ब्राह्मणी स्वरूप मानलं गेलं आहे. ज्या घरामध्ये नवरात्रात मधमाशी येते त्या घरामध्ये माता दुर्गा आपल्या आपले आहेत असे समजावे, कारण मधमाशी ही मा दुर्गेचं स्वरूप मानलं जाते आणि त्या आपल्याला संपूर्ण स्वरूपाचे दर्शन घडविण्यासाठी म्हणजे नवदुर्गेच्या दर्शनासाठी सेविका बनवून येतात. म्हणून हे लक्षात घ्यावे की तुमच्या घरात मा दुर्गा आल्या आहेत. तिसरा संकेत म्हणजे ज्योतीचा तीव्र रूपाने जळणे. होय मित्रांनो, जर तुमच्या राणीचा प्रसन्नता मिळवण्यासाठी भक्तभावनेने जर तुम्ही ज्योत ठेवली असेल आणि त्या ज्योतीचा तीव्र गतीने हालत असेल तर हे निश्चित आहे की ज्योतीसमोर स्वतः माताराणी उभ्या आहेत आणि तुमच्या अंतर्करणालाही त्यांच्या उपस्थितीचा अनुभव येईल.
मित्रांनो, हे जे संकेत आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, यांना टाळण्याची चूक अजिबात करू नका. हे संकेत दिसली तर तुमची माता राणी तुमच्यासोबत आहे आणि तुमची इच्छा आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत हे सांगलं जातं. त्यामुळे या संकेतांना दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.